हे आपण प्रत्येक मंदिरात कासवाचं मूर्ती पाहतो, त्या कासवाचं महत्त्व लक्षात घ्या. कासव हा जेव्हा एखादं संकट त्याच्याला दिसतं तेव्हा ते सब आपले सगळे अंग आतमध्ये खेचून घेतो. ह्याच्यातून एक संदेश असा असतो की मनुष्य प्राण्याने आपली सर्व इंद्रिये आपल्या ताब्यात ठेवली पाहिजेत. मनुष्य जीवनात आल्यानंतर इंद्रियांना आपण स्वैर ठेवू नये, नाहीतर ते जनावरासारखं वागतील. म्हणून इंद्रिया निग्रह हा गुण घेण्यासाठी प्रत्येक मंदिरामध्ये कासवाची मूर्ती मंदिराच्या समोर बसवली जाते आणि त्याचं दर्शन घेतलं जातं. हे या कासवाचं महत्त्व आहे. तसंच भगवान विष्णूंच्या अवतारांमध्ये एक कूर्म अवतारसुद्धा आहे, ज्यामध्ये समुद्र मंथनाच्या वेळी की मंदराचल पर्वताला खाली समुद्रामध्ये बुडत होतं तेव्हा कूर्म अवतार धारण करून भगवान विष्णूंनी तो मंदराचल पर्वत आपल्या पाठीवर घेतलं आणि समुद्र मंथनाचा कार्यक्रम सुरू झाला. अशा प्रकारे कूर्म अवताराचंही हे प्रतीक आहे. दोन गोष्टी आहेत. इंद्रिय निग्रह मात्र जास्त महत्त्वाचा आहे. प्रत्येक मनुष्याने इंद्रियांवर संयम ठेवावं ही शिकवण आपल्याला या मंदिरात आल्यावर मिळते.